हरे कृष्ण. तर आज आपण बघणार आहोत मानस पूजा म्हणजे काय, ती कशी करावी, तिचे महत्त्व काय आहे. तर सर्वप्रथम आपण चातुर्मासमधील या सर्व प्रश्नांची उत्तरे बघत आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. मानस पूजा मनाने केलेली पूजा असं आपण म्हणतो. तिच्यासाठी गंध, फुले इत्यादी बाह्योपचारांसाठी आवश्यकता नसते. येथे मनातच ईश्वराची मूर्ती साकार करून तिची मनाने पूजा करावयाची आहे. त्यावेळी नेहमीप्रमाणे सर्व उपचार करावेत, पण केवळ मनाने. शेवटी आरती करून मनोमय मूर्तीचे विसर्जनही मनानेच करावे. यावेळी हृदयात कमल आहे अशी भावना करून त्यावर आपल्या इष्टदेवताचे कल्पना करून तिची पूजा करावी. काहींच्या मते ही कल्पना प्रत्यक्ष हृदयात न करता हृदयाच्या उजवीकडे करावी. आपली नेहमीचीच पूजा ही जड मूर्तींची पूजा असते, मात्र ही मनाने केलेली पूजा मन सूक्ष्म असल्याने नेहमी जड पूजेपेक्षा अधिक परिणामकारक ठरते. शिवाय तिला सोवळ्या ओवळ्या वा काळाचे कसलेही बंधन नसते. मानसपूजा ही उपासनेतील पुढची पायरी आहे. या पूजेच्या योगे ईश्वराजवळ अधिक लवकर पोचता येते. हरे बोल. माहिती आवडली असेल तर शेअर करायला मात्र विसरू नका. हरे कृष्ण.